श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे नवरात्र उत्सवाचा घटस्थापनेचा पहिला दिवस. मग आपल्याला देवीचं स्वागत देखील बघा याच पद्धतीने करायचं आहे. मग कोणत्या सेवा करायच्या आहेत, काय उपाय करायचे आहेत याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, उद्या आहे घटस्थापना. मग आपल्याला उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी लवकर आपल्याला उठून स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराची स्वच्छता देखील करायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला तुमच्याकडे जर असेल गोमूत्र तर पूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र जे आहे तर ते शिंपडून घ्यायचं आहे. आपला उंबरठा देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपला बघा उंबरठा स्वच्छ सुशोभित दिसेल तर देवी आईला किती प्रसन्न वाटेल. म्हणून आपल्याला बघा उद्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन म्हणजे अगदी नऊ दिवस करायचं आहे न चुकता. आपल्याला दरवाजावरती देखील शुभ लाभ स्वास्तिक लिहायचं आहे. उंबरठ्यावरती देखील बघा आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहे. तसेच आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि धूप, दिवा, अगरबत्ती ही सगळी सेवा आपल्याला नऊ दिवस न चुकता करायची आहे. आता आपण उंबरठ्याचं हळदीचं लेपन याबद्दल तर जाणून घेतलं आहे. त्यानंतर बघा आता ही सेवा करत असताना आपल्याला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचे पठण आपल्याला चालूच ठेवायचे आहे. आता तसेच त्यानंतर बघा आपल्याला आता उद्या आहे घटस्थापना. मग घटस्थापना करायच्या अगोदर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. बघा, असं नाही की अगोदर घटस्थापना करा, दिवा लावून घ्या, कलश स्थापना करा, नंतर आपली दररोजची देवपूजा करा, असं चुकीचं करू नका. अगोदर आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. आता उद्या देव अगदी आपल्याला पंचामृताने देवांना स्नान घालायचं आहे. आता काही भागामध्ये बघा नऊ दिवस देवांची पूजा करतात तर काही भागामध्ये देव घटी बसले म्हणतात आणि देवांना हलवत नाहीत. तर ह्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक आपल्या देवघरातील मूर्ती म्हणा, मग फोटो असेल फोटो म्हणा, आपल्याला नागवेलीच्या पानावरती ठेवायचा नाही. तर ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. पण उद्या आपल्याला बघा पंचामृताने सर्व देवांना आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. अगदी आपलं देवघर देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग घरात फोटो असो, मूर्ती असो, प्रत्येक फोटो ते आपल्याला बघा जे खायचे पानं असतात, नागलीचे पानं असतात, त्या पानावरती देव आपले ठेवायचे आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे जर शिवपिंड तुमच्या देवघरात असेल तर ती बघा आपल्याला नागलीच्या पानावरती ठेवायची नाही. त्यासाठी आपल्याला बेलाचं पान आणावं लागेल आणि बेलाच्या पानावरती शिवलिंगाची जी आपल्याकडे पि शिवपिंड असेल ती आपल्याला ठेवायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला उद्या देवपूजा करायची आहे. त्यानंतर जर समजा तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापना केलेला असेल, समजा तुमच्याकडे अगदी वर्षभर देवघरामध्ये तुम्ही एक आपल्या देवीचे स्वरूप म्हणून कलश स्थापना केलेला आहे तर तो देखील राहू द्या. तुमची इच्छा असेल तुम्ही घटस्थापना करत असाल, तसेच बघा मग तुम्ही घटस्थापने शेजारी देखील कलश स्थापना करू शकतात. नाही तुम्हाला करायचा तर मग आपला देवघरातला आहेच, मग आपल्याला ती झाली. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं जर तुमच्याकडे समजा कासव असेल आणि त्या कासवा कासव समजा आपल्याकडं तो क्रिस्टलचा कासव असेल, त्यामध्ये पाणी टाकतो आपण, मग ते पाणी तर आपल्याला बदलावं लागेल, मग दररोज हलणार, मग त्यामुळे कासव देखील आपल्याला या नागलीच्या पानावरती ठेवायचा नाही. आणि जर बघा पितळेचा असेल, ज्या कासवावरती खाली अंक आहेत आपण तो तांदळामध्ये ठेवतो, तर ते कासव आपण नागलीच्या पानावरती ठेवलं तरी देखील चालेल. झाली आपली दररोजची देवपूजा. त्यानंतर अगदी आपण बघा शास्त्रोक्त पद्धतीने आपण घटस्थापना करू शकतो. आता घटस्थापना करताना अगदी मोजून सात, पाच, नऊ असेच धान्य घ्या. आता धान्य घेतल्यानंतर अगोदर माती व्यवस्थित आहे का बघा, ते धान्य मातीमध्ये कालवून घ्या. नंतर मग तुम्ही दोरडीमध्ये, परडीमध्ये, ताटामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करतात त्यामध्ये तुम्ही टाका. बरं पाणी आता एकदम ओतू नका, थोडंसंच पाणी ओता, जेणेकरून आपला घट अगदी छान उगवेल. आणि आता ही सगळी पूजा म्हणजे घटस्थापना करताना आपल्याला अगोदर बघा गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. देवीची मूर्ती असेल, समजा तुमच्याकडे जर टाक असतील आणि घटस्थापनेच्या ठिकाणी ठेवत असतील तर तुम्ही तिथे ठेवले तरी देखील चालते, फोटो असेल. आणि त्यानंतर आपल्याला बघा अखंड दिवा देखील लावून घ्यायचा आहे. आता अखंड दिवा कशा पद्धतीने लावायचा, काजळी कशी काढायची, दिवा विझू नये म्हणून काय काळजी घ्यायची याबद्दलचा सविस्तर डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तसेच मंगल कलश स्थापना देखील कशा पद्धतीने करायची हे देखील आपण एक व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तसेच आता या नऊ दिवस आपल्याला श्रीसूक्तचे पठण करायचे आहे. तसेच बघा देवीचे आपल्याला मंत्र, तसेच आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तसेच आपल्याकडून होतील तेवढ्या आपल्याला देवीच्या ज्या काही सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. आता तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ समजा करणं होत नाही तर अगदी बघा तुम्ही मोबाईलवरती जरी लावून दिला आणि ऐकलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने जरी आपण पाठ केला तसे तरी देखील चालेल. तसेच दुर्गा स्तोत्र किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र ही पाच मिनिटाची सेवा ह्या जरी आपण सेवा केल्या, आता सिद्धकुंजिका स्तोत्र इतका पवित्र आहे की हा जर आपण याचे जर आपण पाठ केले तर आपल्याला अगदी दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचं पुण्यफळ आपल्या पदरी पडतं. म्हणून आपण ह्या देखील सेवा करू शकतो. तसेच बघा देवीचे जे काही मंत्र आपल्याला माहिती आहेत त्या करायचे आहेत. आपण नित्य देवीला नैवेद्य दाखवणार आहोत, माळी घालणार आहोत, तसेच आपण आरती घेणार आहोत. तर आता उद्या जी माळ घालणार आहोत, देवीच्या पूजेमध्ये फुलं वापरणार आहोत, ते अगदी नऊ दिवस आपल्याला घरातून बाहेर काढायचे नाहीत. कारण की आपण बघा आता गणपती बाप्पांना जेवढे हार फुलं वाहतो ते नऊ दिवस आपण तसेच ठेवतो की नाही. गणपती बाप्पांचं ज्या दिवशी विसर्जन असतं त्या दिवशी आपण त्या सर्व गोष्टी बाहेर काढतो. त्याच पद्धतीने ज्या दिवशी घटस्थापनाचा म्हणजे आपल्याला घट विसर्जित करायचा आहे त्या दिवशी या सर्व वस्तू आपण घरातून बाहेर काढायच्या, नाहीतर अजिबात घरातून या वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या नाहीत. काही महत्त्वाच्या वस्तू देखील आहेत बघा. मग पूजेतील बघा तुम्ही ग्रंथ दिला तर चालेल, पण कुणी जर समजा आपल्याला दुसऱ्या काही घरातील वस्तू मागितल्या पूजेच्या संबंधी त्याच्याशी समजा रिलेटेड आहे तर त्या वस्तू तुम्ही देऊ नका. कारण की बघा आपल्या घरामध्ये या नऊ दिवस साक्षात देवी येऊन राहणार आहे. घरामध्ये शांतता ठेवा, अपशब्द बोलू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा आपल्याला जी कोणती करायची आहे तर ती म्हणजे बघा आपल्याला दररोज आपण जेव्हा आरती घेऊ, आरती झाल्यानंतर कापूर आणि कापरावरती अखंड फुलांच्या लवंगा जे आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि देवीचा मंत्र म्हणा किंवा मग हात जोडून नामस्मरण, तुम्हाला जी समजा देवीचं नाव येतं आहे ते जरी जप केला तरी देखील चालेल. मात्र आपल्याला ही सेवा आणि आता एक ह्यासाठी एक वाटीच तयार करा, त्यामध्ये तांदूळ घ्या, नित्यनियमाने दोन कापराच्या वड्या घ्या, पाच घ्या, दोन लवंगा घ्या आणि ते प्रज्वलित करायचं. घटासमोर आपण देखील आसन टाकून बसायचं आणि ते आपल्याला घरामध्ये लावायचं आहे. आता आज लावले मग उद्या परत दुसरे तांदूळ असं करू नका, एकच वाटी करा. आणि हे देखील आपण जेवढं प्रज्वलित करू आपल्याला नंतर घट विसर्जन करतानाच ही तांदूळ हे आपल्याला सगळं विसर्जित करायचं, तोपर्यंत आपल्याला एक डिशच करून ठेवायची आहे. तसेच बघा दिव्यामध्ये माता लक्ष्मीला समजा देवीला अतिशय प्रिय म्हणजे लवंगा. एक दिवस आपल्याला आवर्जून देवीला लवंगाची माळ अर्पण करायची आहे. तसेच बघा आपण या नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी तर भरणारच आहोत, त्याच पद्धतीने आपल्याला देवीला एक तांबूल विडा देखील अर्पण करायचा असतो, कारण की देवीला अतिशय प्रिय असा हा तांबूल विडा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला ज्या काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. अगदी बघा निस्वार्थपणे आपण सेवा करत राहायच्या, देव मग आपली नक्कीच घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल. मनातील तुमच्या कितीही कठीण इच्छा असू द्या त्या देखील नक्कीच पूर्ण होतील. अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.